अरे आवाज येऊ द्या, त्या पवारांच्या अवलादींना ऐकू जाऊ द्या. येळकोट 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 येळकोट. शरद पवार आता हेलिकॉप्टर मध्ये असतील, तिथं आवाज गेला पाहिजे. येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर या देशातील हिंदू धर्माच्या रक्षणासाठी, या देशातील हिंदू धर्माच्या संवर्धनासाठी, या देशामध्ये ज्या मोगलांनी आपली हिंदूंची मंदिरं पाडली त्याचा जीर्णोद्धार करण्याचं फार मोठं पुण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केला. केलं का नाही केला? पवारांनी एखादं देवळ बांधले का? बांधले का? काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचं या देशामध्ये फक्त आणि फक्त अहिल्यादेवी होळकर यांनी काम केला. ज्ञानवापी मशिदीचं तुम्ही बघताय का नाही? गेल्या आठ दिवसापासून टीव्हीवर बघताय का नाही? तिथं महादेवाचं मंदिर बांधण्यासाठी कोण गेलं होतं? सुभेदार मल्हारराव होळकर. पहिल्यांदा तिथं गेले, तिथल्या पुरोहितांनी हात जोडून विनंती केली, तुम्ही आता मंदिर बांधून द्याल पण परत आमची जबाबदारी कोण घेणार, आम्ही तुमच्या पाया पडतो. म्हणून मल्हाररावांना त्यांनी माघारी पाठवला. पण मल्हाररावांच्या सूनबाई या चौंडीमध्ये मानकोजी पाटलाच्या वाड्यामध्ये ज्या मातेचा जन्म झाला त्या पुण्यश्लोक अहिल्या देवीनी मल्हाररावांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण केलं आणि काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. केला का नाही? आज चौंडीमध्ये आपण सगळेजण या उन्हाच्या काळामध्ये उपस्थित आहात. आपल्याला मंडप मारायची परवानगी नव्हती का? का नव्हती? अरे शरदचंद्र पवारांना मला सांगायचं आहे, माझा बाप मेंढरा माग दिवसाला पस्तीस किलोमीटर चालतो.
किती चालतो? तिथं काय सावली असते का? तिथं काय एसी असते का? मग आम्ही रोजच पस्तीस किलोमीटर चालतो दऱ्यातनं खोऱ्यातनं. तुम्ही आम्हाला अडवून आम्ही अडवणार अडणार आहे का? आता ती अवलाद कुठं तर बसली असेल नातू, त्याला कळत असेल, कळत का असेल का नसेल? पोलीस पुढं, पोलीस पुढं, पोलीस पुढं. अरे पोलीस आमचेच बांधव आहेत, पोलीस आमचेच भावबंध आहेत. आमचा संघर्ष इथल्या जातीयवाद्यांशी आहे, पोलिसांशी नाही आमचा संघर्ष. मित्रांनो, काय संघर्ष सांगा. मी आज मल्हारी मार्तंड खंडोबाचं दर्शन घेऊन इकडे आलो. मल्हारी मार्तंड खंडोबाचं दर्शन घेऊन मी चौंडीमध्ये आलो आणि येताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याला ज्या जातीयवाद्याचे हात लागले होते ते दुग्धाभिषेकानं धुवून आलो. लागले होते का नाही हात जातीवाद्याचे? त्यांना वाटलंय हा धनगर पूर्वीसारखा भोळा राहिलाय. राहिलोय का आपण भोळा? आता राहिलोय का? इकडं आवाज द्या, राहिलोय का? आपल्या आजोबाला, आपल्या पंजोबाला, आपल्या बापाला ह्यांनी भोळेपणात फसवलं का नाही फसवलं? फसवलं का नाही फसवलं? आता आपण फसू का? का? कारण आता मेंढक्याच्या हातामध्ये व्हॉट्सअप आलाय. कारण आता आमच्या मेंढक्याच्या हातामध्ये ट्विटर आलंय. ज्या मुंबईमध्ये पुण्यामध्ये लोकांना राहणाऱ्या वाटतं त्यांनाच ट्विटर कळतंय. अरे माझे सोशल मीडियावरचे मेंढके दिवसभर तुम्हाला ठोकून काढतात. मला अनेक जण मुंबईमध्ये गेल्यावर विचारतात, तुमचं सोशल मीडियाचं ऑफिस कुठं आहे? लोक मला विचारतात, आमदार खासदार, तुमचं सोशल मीडियाचं ऑफिस कुठं आहे? आहे का आपलं ऑफिस? रोहित पवाराचं ऑफिस आहे का नाही? मग आता काय त्याने काय केलं? काय केलं? काय केलं? अरे मल्हारराव होळकरांनी उत्तरेमध्ये जाऊन मोगलांना टाचेखाली चिरडला होता. यशवंतराव होळकरांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये अठ्ठावीस वेळा लढाई केल्या आणि इंग्रजांना धूळ चारली होती. अरे पवाराच्या अवलादीनो, तुम्हाला मातीत घालायला आता आम्हाला जास्त वेळ लागणार का लागल? पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या जयंतीला तुम्ही राजकारण करता. अरे आमचे इथं वंशज आहेत ना प्राध्यापक राम शिंदे साहेब, आहेत का नाही? का रे तुम्ही प्रशासनाची दादागिरी करता? मी एकोणीस तारखेला तुम्हाला अर्ज दिलाय अहमदनगरच्या कलेक्टरना, इथल्या एस पींना. एकोणीस तारखेला आम्ही सर्व समावेशक जयंती आम्ही साजरी करतो, तुम्ही परवानगी द्या. आणि इथलं प्रशासन काय सांगतं, पंचवीस तारखेला आम्हाला रोहित पवारांचा अर्ज आला. किती तारखेला? रोहित पवार इथं जयंती साजरी करायला आम्ही काय मेलोय का? मेलोय का आम्ही? म्हणे आम्ही अहिल्या देवींच्या विचारावरती काम करतो. भाषण काय त्यांचं? आम्ही अहिल्या देवींच्या विचारावरती काम करतो. अरे तुम्ही अहिल्या देवींचा विचार जर तुम्हाला point not not one percent जरी कळाला असता तर ही तुमची आज अवस्था झाली नसती. झाली असती का? थोरले सुभेदार मल्हारराव होळकरांनी बांधलेला वापगावचा किल्ला कुणा कुणाला माहिती आहे? बोट वर करा. थोरले सुभेदार मल्हारराव होळकरांनी वापगावचा किल्ला आणि त्या किल्ल्यामध्ये महाराजा यशवंतराव होळकरांचा जन्म झाला. मग तो किल्ला आपल्यासाठी महत्वाचा आहे का नाही? आहे का नाही? जोरात आवाज द्या, आहे का नाही? वापगावचा किल्ला आपली अस्मिता आहे का नाही? वापगावचा किल्ला आपला स्वाभिमान आहे का नाही? वापगावचा किल्ला आपला अभिमान आहे का नाही? मग का शरद पवार तो किल्ला सोडायला तयार नाही? काय अडचण आहे? कारण त्यांना आपल्या होळकरशाहीचा इतिहास मोडीत काढायचा आहे. पण मोडीत निघणार आहे का? मोडीत निघणार आहे का? आपले अहिल्यादेवींचे वंशज,
यस, शांत राहा, शांत राहा.
अहिल्यादेवींचे वंशज प्राध्यापक राम शिंदे सरांचं जोरदार प्राध्यापक राम शिंदे सरांचं आगमन झालं, त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. येळकोट येळकोट येत का नाही?
अरे तुम्ही प्रशासनाचा वापर गैरवापर कराल आणि आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न कराल, आम्ही थांबू का? थांबू का? अरे मल्हारराव इथनं दिल्लीला जायचे, तिथल्या मोगलांच्याकडून महसूल गोळा करायचे आणि मराठेशाहीचा आर्थिक कणा मजबूत करायचे. कुठं जायचे? कुठं जायचे? उत्तर भारतामध्ये. आणि तिथल्या मोगलांच्या मानगुटीवरती बसून महसूल गोळा करायचे. अरे बारामतीकरांनो, तुमच्या मानगुटीवरती बसायला आता वेळ लागणार नाही आहे. का लागल? लागल का? अरे हे आमचं प्रेरणास्थान आहे. चौंडी हे आमचं प्रेरणास्थान आहे. हे आमचं ऊर्जास्थान आहे. इथली माती जेव्हा आपण कपाळाला लावू ना, तेव्हा कुणाची माय व्याली नाही आपल्यावरती अन्याय करायची. इथनं जाताना प्रत्येकानं एक पुडीभर इथल्या पवित्र भूमीतली माती आपल्या खिशामध्ये बांधून घ्यायची आणि रोज अंगारा म्हणून आपल्या कपाळाला लावायचा. लावणार का नाही? लावणार का नाही? लावणार का नाही? आज जयंतीचा पुण्य दिवस आहे. आपण रडत बसायचं नसतं, आपण रडत बसायचं मग काय करायचं असतं? काय करायचं असतं? पवारांना आज कळलं असेल की मल्हाररावाचं, यशवंतरावाचं, अहिल्या देवींचं रक्त ज्यांच्या धमन्यामध्ये सळसळतंय ते समोरासमोरची लढाई कशी करू शकतात. कळलं असेल का नसेल? कळलं असेल का नसेल? अरे सगळे त्या भाड्यानं आणलेल्या गाड्या गेल्या, मग हे कोण आहे? हे कोण आहेत? आम्हाला तिकडं त्यांनी थांबवून ठेवलं, दोन अडीच तास आम्हाला थांबवून ठेवलं. त्यांच्या मनामध्ये भीती होती, शाहिस्ते खान कसा शनिवार वाड्यातलं तीन बोट तुटकी घेऊन पळाला, तसा एक फुल आणि एक हाफ, आजोबा आणि नातू पळाला का नाही? पळाला का नाही? अरे आमचे राम सिद्धे सर प्राध्यापक आहेत, अहिल्या देवीचे वंशज आहेत, त्यांचा गैरफायदा घेता का? हा, आम्ही ताकदीनं या महाराष्ट्रामध्ये या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये आम्ही ताकदीनं लढू. प्रस्थापितांच्या छाताडावरती थया थया नाचल्याशिवाय आता आम्ही राहणार नाही. म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या सर्व अहिल्या भक्तांनो, तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे. आपला इतिहास फार मोठा आहे. आपला इतिहास मल्हारराव होळकरांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीतल्या मावळ्यांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर ही भगवी पताका थोरले सुभेदार मल्हारराव होळकर यांनी स्वतःच्या खांद्यावरती घेतली आणि ती भगवी पताका अटकेपासून कटकेपर्यंत हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज रोवणारे सुभेदार मल्हारराव होळकर आहेत. मित्रांनो,
स्टेज खाली करा, स्टेज मोडायला लागला, स्टेज मोडायला लागलाय.
तेव्हा काय गाडी होती? मल्हाररावांच्याकडे काय गाडी होती? एसी गाडी होती? मल्हाररावांच्याकडे काय विमान होतं? हेलिकॉप्टर होतं? काही नव्हतं. घोड्यावरती मान टाकून ते अख्खा हिंदुस्थानभर फिरायचे. अरे आपल्याकडे तर आता सगळी यंत्रणा आहे, आपल्याकडे आता सगळी यंत्रणा आहे. या प्रस्थापितांचा माज उतरवल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही. मी बोलतोय ते बरोबर बोलतोय का चुकीचं बोलतोय? लोक म्हणतोय तो काहीतरी बोलतो, मी काहीतरी बोलतो, काहीतरी बोलतो का? म्हणे मी ज्येष्ठांचा सन्मान ठेवत नाही. अरे ज्येष्ठांचा सन्मान ठेवू ना, पण आमच्या बी घरात बाप आहे, आजोबा आहे, पंजोबा आहे, त्यांची तुम्ही मुंडके पिरगाळणार आणि तुम्ही आमच्याकडून अपेक्षा ठेवणार आमचा सन्मान ठेवा. हे जमल का? हे जमल का? पूर्वी एक गाल पुढे केला, मारलं तर आपले माणूस दुसरा गाल पुढे करायचा. आता तसं करायचं का? त्याने एक कानाखाली दिल्या किती? काय जण म्हणते तीन. पुढचा अहो म्हणला आपण का हो म्हणायचं, पुढचा अरे म्हणला. त्यामुळं या हिंदुस्थानामध्ये सर्वात मोठं काम हे होळकरशाहीचं आहे मित्रांनो, होळकरशाहीचं आहे. आज तुम्ही इथं अहिल्या देवींच्या जयंतीमध्ये राजकारण करता, राष्ट्रवादीचा मेळावा भरवता. त्या राष्ट्रवादीवाल्यांना माझा सवाल आहे, माननीय शरदचंद्र पवार चार वेळा मुख्यमंत्री होते, होते का नाही? इथं चौंडी होती का नाही? अहिल्या देवीचं इथं स्थानक होतं का नाही? मग तुम्ही चार वेळा मुख्यमंत्री असताना, केंद्रामध्ये मंत्री असताना, आता तुमचं वय ब्याऐंशी त्र्याऐंशी झालं, मग तुम्हाला आमची अहिल्यादेवी का आठवली?
का हटवली सांगा ना, का हटवली? दिसली नाही? एखादा फोटो आहे त्यांच्याकडे अहिल्यादेवींच्या जयंतीचा? नाही. मित्रांनो, त्यांना आपला इतिहास पुसून काढायचा आहे. आपला वाबगावचा वाडा जो किल्ला आहे तो त्यांना नेस्तनाबूत करायचा आहे. या ठिकाणी त्यांना इथं कब्जा घ्यायचा होता. घेतील का? घेतील का? सगळे आवाज द्या. महाराष्ट्र ऐकतोय. हे राजकारण करायचं ठिकाण आहे का? आम्ही व्यासपीठ मारलं, कुणाचा फोटो आहे का? हे काय तुमचे फोटो मुखवटे काय रे अवलादीनो, तुमचं काय इथं काम आहे? होळकरांच्या वंशजाचा सोडून इथं फोटो कुणाचा असता कामा? कुणाचा? माझा सुद्धा कुणाचाच असता कामा नये. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आणि त्यांच्या या चौंडी गावातल्या वारसांचा फोटो इथं चालेल. दुसरा तिसरा चौथा काय चालणार नाही आम्हाला इथं. आणि म्हणून आपण इथं जाताना एक लढायची ताकद घेऊन जायचं आहे. लोक आपल्याकडे एका वेगळ्या नजरेनं बघतेत. लोकांना वाटतंय गावगाड्यातल्या बहुजनांना, गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना, गावगाड्यातल्या भटक्या विमुक्तांना वाटतंय की अरे हे आमचा आधार आहेत, हे आमचे मोठे भाऊ आहेत. आणि म्हणून गावगाड्यामध्ये मोठ्या भावाची भूमिका आपण बजवायची. बजवणार का नाही? बजवणार का नाही? नंदीवाल्याच्या पोराला जवळ घ्यायचं, नाभिकाच्या पोराला जवळ घ्यायचं, दौऱ्याच्या गडस्याच्या पोराला जवळ घ्यायचं, वडराच्या रामोशाच्या पोराला जवळ घ्यायचं, त्याला आधार द्यायचा. गावगाड्यातल्या उपेक्षित, वंचित, पीडित, प्रतारित, अपमानित लोकांना आधार देण्याचं काम आपण करायचं आहे. करणार का नाही करणार? करणार का नाही करणार? आणि म्हणून दरवर्षी रोहित पवार आणि माननीय शरदचंद्र पवारांना अहिल्या देवींच्या या जन्मभूमीतून सांगतोय, तुम्ही पुढच्या जयंतीला या भानगडीत पडाल तर याद राखून राहावा. बरोबर का चुकीचं आहे? बरोबर का चुकीचं आहे? हे महाराष्ट्रातल्या लोकांना कळू द्या की म्हणते आम्ही काहीतरी करतोय. आणि त्या जेजुरीमध्ये देवस्थानला पुतळा बसवला, ते देवस्थान आमच्या होळकरांनी वसवलाय, होळकरांनी बांधलाय. आणि देवस्थानचा पुतळा आजोबा, नातू आणि लेक सगळे चालले एका मागे. काय उद्घाटन, काय उद्घाटन? अरे तो काय सवासण्याचा कार्यक्रम आहे, तिघ तिघ चालला. सांगलीमध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेनं अहिल्या देवींचं उचित स्मारक उभा केलं. लोक काय म्हणली, मेंढक्या जास्त उद्घाटन करा. काय चुकलं?
मग हे काय म्हणतात, नाही माझ्याच हस्ते करायचं, कसं चालाल? आता हे नाही चालणार. आता तुमचं अवगुण या महाराष्ट्रातल्या लोकांना कळालाय. तुम्हालाच का ते नडतायत? त्यांना भीती आहे, कारण हे ठामपणे विरोधामध्ये लढू शकतात. पोलिसांचा किती वापर केला, केसेस घातल्या, तहसीलदार वापरला, कलेक्टर वापरला, परंतु आम्ही न्यायाच्या बाजूला ठामपणे उभी राहणारी लोक आहोत. इथून पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्रातल्या गोरगरीब लोकांना जिथं जिथं मदत लागेल तिथं तिथं अहिल्या देवींचे भक्त तिथं ठामपणे उभे राहतील. मित्रांनो, ठामपणे उभे राहतील. आज अहिल्या जयंती, तुम्ही भाड्यानं गाड्या सांगितल्या, कुठले पैसे आहेत होते? राष्ट्रवादीवाल्याने सांगितले कुठले पैसे आहेत? अरे भ्रष्टाचाराचे पैसे आहेत. या महाराष्ट्रातल्या होळकरशाहीच्या जमिनी लुबाडल्या त्याचे ते पैसे आहेत. या मुंबईमध्ये दाऊद इब्राहिम जो बॉम्ब ब्लास्ट केला त्या बॉम्ब ब्लास्ट मध्ये शेकडो लोकांचा मृत्यू झाला, त्या लोकांचं रक्त लागलेले बरबटलेले तुमचे पैसे आहेत. दाऊद इब्राहिमची सख्खी बहीण हसीना कासकर हिच्या बरोबर शरद पवारांच्या पक्षातला त्यांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री आर्थिक व्यवहार करतो, जेलमध्ये जातो आणि त्याचे पैसे तुम्ही इथं वापरता का रे? एवढा पैशाचा तुम्हाला माज आलाय तर तिकडे ताली घाला ना. सातशे रुपये किलो मटण झालंय, झालंय का नाही? मेंढर किती आहेत आपल्याकडं? किती आहेत सांगा? शेळ्या किती आहेत? बोकडं किती आहेत? आपण फार उपलानी आहे का? मग काय आमची जयंती साजरी करायला आम्ही काय मेलोय का? अरे आहेत नाही लोक आमची. हा, मेंढराची लोकर जरी विकली तर भव्य आणि दिव्य जयंती होईल. होईल का नाही होईल? आणि त्यामुळं आपण आता यांच्या विरोधामध्ये बोललं पाहिजे. आता लोक दबक्या आवाजात बोलतायत, उद्या उघड उघड बोलतील आणि परवा त्यांना छाताडाला धरून विचारतील, जाब तुम्ही असं का केला? विचारताल का नाही विचारणार? आणि म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांच्यासाठी हा आजचा दिवस एक पवित्र दिवस आहे. महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन जो पुरोगामित्वाचा बुरखा पांघरलाय त्या लोकांचा बुरखा या असल्या उन्हामध्ये माझ्या या अहिल्या भक्तांनी टारा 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 फाडलाय. फाडला का नाही फाडला? फाडला का नाही फाडला?
आणि म्हणून इथून पुढं आपल्याला लढावं लागेल, ताकदीनं उभं राहावं लागेल. मल्हाररावांनी अकर देशभर संस्थान वाढवला, अहिल्यादेवीने वाढवला, यशवंतरावांनी सलग इंग्रजांना अठ्ठावीस वेळा हरवला. आपल्याला तर या प्रस्थापितांना हरवायचं आहे रे मित्रांनो. हरवाल का नाही हरवाल? आणि म्हणून ताकदीनं आपण लढू. अहिल्यादेवींच्या इथल्या स्मृतीस्थळाच्या विकासासाठी आपल्या सर्व नेते मंडळांनी मोठं काम केलं आहे. पुढं सुद्धा खूप ताकदीनं अहिल्यादेवींचं चौंडी गाव कसं विकसित होईल यासाठी आपण कुठलंही राजकारण न करता जे जे लोक हे काम करतील त्यांच्या त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू. पण अहिल्यादेवीच्या जयंतीचं जर कोण राजकारण करणार असेल तर त्यांना आज जसं आजोबाला आणि नातवाला तोंडावरती पाडलं तसं नेहमी तोंडावरती पाडू. पाडू का नाही? पाडू का नाही? आणि म्हणून येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा, सुभेदार मल्हारराव होळकरांचा येळकोट येळकोट.
विजय असो, विजय असो, विजय असो.
काना नाही मात्रा नाही पण धनगर खतरा आहे. ना काना ना मात्रा धनगर, ना काना ना मात्रा. आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे पाईक आहोत, आहे का नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या दिवशी राज्याभिषेक झाला, शिवराज्याभिषेक, त्या दिवशी बारामती तालुक्यातील सरदार सुभानजी बळवंतराव देवकाते नावाचे शूर सरदार, काही मोजके सरदार तिथं उपस्थित होते, त्यामध्ये सुभानजी देवकाते होते. माहित आहे आपल्याला, कळून घ्यायला पाहिजे. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा जेव्हा वध झाला तेव्हा सगळे मराठीशाही बिथरली होती आणि त्या काळामध्ये छत्रपती राजाराम महाराज यांच्यावरती संघर्षाच्या कडाडणाऱ्या विजा काही मोजक्या सरदारांनी छातीवरती झेलल्या, त्यामध्ये सुभानजी देवकाते हे अग्रस्थानी होते. मित्रांनो, अग्रस्थानी होते. त्यांची समाधी आहे कणेरमध्ये, जिथं शरदचंद्र पवार त्यांच्या प्रचाराचा नारळ फोडतात आणि त्यांचं समाधीवरचं नाव मुजवण्याचं पाप ह्या लोकांनी केलंय. आणि म्हणून तिथं आता सुभानजी देवकाते यांचा पूर्ण जीवनपट लावायचं काम काही तरुणांनी हातामध्ये घेतलंय. ते केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे?
आणि निश्चितपणे ते काम आपण पूर्ण करू आणि तुम्हा सगळ्यांना आज इथून ऊर्जा घेऊन जायचं आहे. हा जन्म पुन्हा नाही मित्रांनो, आपण लढलं पाहिजे, ताकदीनं लढलं पाहिजे. यशवंतराव होळकर जेव्हा पुण्यामध्ये आले आणि तिथून एकटे परत गेले होते इंदोरला, एकटे मल्हारी मार्तंडाचं दर्शन घेतलं आणि तिथला एक घोडा घेतला, त्या घोड्यावरती इंदोरवरती गेले एकटे, काय बरोबर नव्हतं. पण तिथं गेल्यानंतर आदिवासी जमाती, भिल्ल जमाती, भटक्या जमाती या सगळ्यातल्या सरदारांना एकत्रित केलं आणि पुन्हा त्यांनी एक फौज उभा केली आणि शत्रूंची दाणादाण उडवून टाकली. एक यशवंतराव होळकर कोणतीही साधन सामुग्री नसताना, कोणतंही सैन्यबळ मागे नसताना पुन्हा फलटण उभा करतात आणि शत्रूवरती तुटून पडतात. आपण तर एवढे सैनिक आहे रे मित्रांनो. मेलेल्याचं दूध पिलोय का आपण? मेलेल्याचं दूध पिलोय का? का पवार आज ब्याऐंशीव्या वर्षी अहिल्या देवीकडं त्यांना यावं वाटलं, कारण त्यांना कळलंय तुम्ही जागा झालाय. शरदचंद्र पवार नावाच्या माणसानं आपल्या चार पिढ्या बर्बाद केल्या, केल्या का नाही केल्या? शरद पवार नावाच्या माणसानं आपल्या चार पिढ्या बर्बाद केल्या आणि त्यांचं सुधारित व्हर्जन मार्केटमध्ये येतंय रोहित पवार. ते पुढच्या तुमच्या चार पिढ्या बर्बाद करण्याचं आज इथं अहिल्यादेवींच्या जन्मभूमीत प्लान करत होते, पण तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं ते उधळून लावलं. लावलं का नाही लावलं? तो म्हणे उद्या प्रेस घेणार आहे. तो सकाळी मी कोणतर म्हटलं की उद्या प्रेस घेणार आहे, इथं आता लोटून काढ उद्या येऊन सगळं. हा, शिळ्या भाकरीवरच तुम्ही जेवणार, दुसऱ्याच ढापणार, तुम्ही काय करू शकता? आणि त्यामुळं आज आपण अहिल्या देवींच्या चरणी नतमस्तक होऊन, ज्या अहिल्या देवीनं हिंदू धर्माचं रक्षण केलं, हिंदू देवदेवताची मंदिरं ज्या मोगलांनी पाडली ती मंदिरं अखंड देशभर पुन्हा बांधली, त्या मातेच्या चरणी नतमस्तक होऊन आपण एक ऊर्जा घेऊन जाऊ आणि महाराष्ट्रामध्ये एक क्रांतीची ज्योत पेटवू. जय अहिल्या, जय मल्हार.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.